नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता जे आहे प्रत्येक वाहनांसाठी H S R number plate म्हणजेच जे हाय सिक्युरिटी जे नंबर प्लेट आलेले आहेत त्या नंबर प्लेट प्रत्येक वाहनासाठी कंपल्सरी केलेले आहेत. जे की तुमचं टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल, जे कोणतं तुमच्याकडे वाहन असेल त्यासाठी ही जी काही H S R number plate आहे ती जी आहे बंधनकारक केलेली आहे. तर ही जी काही S S H S R number plate आहे ते सिटीमध्ये लोकांना किंवा शहरात राहणाऱ्या लोकांना माहीत असतं, परंतु गावाकडे राहणाऱ्यांसाठी हा जो काही व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे यांना ज्या याबद्दलची काही माहिती नसते. तर आपण हा जो काही व्हिडिओ आहे याच्यामधून आपण सांगणार आहोत की H S R number plate तुम्ही कशी जी आहे तुमची बुक करू शकता किंवा तुम्ही जर तुमच्या घरापर्यंत तर H S R number जर प्लेट जर अवेलेबल होत असेल तर ती कशी घ्यायची मागून, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण बऱ्यापैकी जे काही पिनकोड आहेत किंवा बऱ्यापैकी ही जी काही H S R number plate आहे जे काही त्यांचे शासनमान्य सेंटर आहेत तिथंच जे आहे तुम्हाला जाऊन ती H S R number plate तुमची घेऊन येऊन तुमच्या गाडीला बसवावी लागेल. तर पाहूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये ती H S R number plate कशी मागवायची. यासाठी जे आहे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन व्हिडिओ या चॅनलवरती मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर H S R number plate book करण्यासाठी तुम्हाला इथं ही काय जी काय वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देखील देईल किंवा कमेंटमध्ये खाली दिली जाईल. तर तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. जसं तुम्ही या वेबसाईटवरती याल तसं तुम्हाला इथं अशा प्रकारचा इंटरफेस दाखवला जाईल. इथं तुम्हाला तुमचं जे काही आर टी ओ आहे ते निवडायला सांगितलं जाईल. इथं तुम्हाला तुमचं जे कोणतं आर टी ओ असेल ते तुम्हाला इथं निवडून घ्यायचं आहे. आर टी ओ निवडल्यानंतर खाली तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिटवर क्लिक कराल तसं पेज रिलोड होईल. पेज रिलोड झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जो काही डेस्कटॉप मोड आहे तो इथं चालू असेल तर तुम्हाला इथं बंद करून घ्यायचा आहे. इथं टिक मार्क लावलेला असेल तर तो डेस्कटॉप मोड जो आहे चालू आहे तर तुम्हाला तो बंद करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला आल्यानंतर असे खूप सारे पर्याय दिसतील. याच्यापैकी तुम्हाला जो काही पहिला पर्याय आहे ऑर्डर नाव, इथं पाहू शकता ही प्रणाली केवळ एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी एच एस आर पी बसवण्याचे बुकिंगसाठी आहे. तर तुम्हाला या जे काही ऑर्डर नाव आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं तुम्हाला इथं अशा प्रकारचा इंटरफेस इथं दाखवला जाईल. इथं तुम्हाला इथं क्लोज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लोजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बसवण्याचे स्थान म्हणजे तुम्हाला नंबर प्लेट कुठं बसवायचे आहे तर ते तुम्हाला इथं निवडायला सांगितलं जाईल. इथं तुम्हाला दोन पर्याय दिले जातील, इथं होम आणि डीलर. म्हणजे तुमचं जे आहे त्यांचा जो काही माणूस असेल तो तुमच्या घरी येईल आणि तुमचं जी काही नंबर प्लेट आहे ते तुम्हाला घरी येऊन बसवून देईल. किंवा वरी जो पर्याय आहे डीलर, तर तुम्हाला ती नंबर प्लेट जी आहे तुमच्या जवळचा जो कोणता डीलर असेल तर त्या डीलरकडे जाऊन तुम्हाला ती नंबर प्लेट जे आहे तुम्हाला बसवून घ्यावी लागेल. तर आता सध्याच्या घडीला जे आहे होमचा जो काही सर्व्हिस आहे, होम सर्व्हिस ती जी आहे बंद आहे. तर तुम्हाला इथं डीलर हा जो काही ऑप्शन आहे पहिला याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली इथं ऑर्डर प्रकार असं विचारलं जाईल. इथं तुम्हाला complete H R C H R P kit for old vehicle हा काय ऑप्शन दाखवला आहे. म्हणजे तुमची जी काही जुनी गाडी आहे त्या गाडीसाठी तुम्हाला जर H S R number plate मागवायची असेल तर तुम्हाला इथं पहिला ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर एखादी गाडी असेल जुनी आणि तिला जर पहिली H S R number plate असेल आणि तुम्हाला जर ती H S R number plate तुटल्यामुळे किंवा खराब झाल्यामुळे जर दुसरी मागवायची असेल तर तुम्हाला दोन नंबर पर्याय वापरायचा आहे. त्याच्यानंतर खाली damage rear H H S R P number plate म्हणजे जर तुमचं पाठीमागची किंवा पुढची जर नंबर प्लेट खराब झाली असेल तर त्याच्यापैकी तुम्ही दोन्हीपैकी एक पर्याय निवडून जे आहे तुमची ती नंबर प्लेट तुम्ही परत दुसरी मागवू शकता. आता सध्या आपण फक्त पूर्ण गाडीची जी काही किट आहे म्हणजे पाठीमागची आणि पुढची H S R number plate जे आहे मागवणार आहोत. त्यासाठी आपण इथं पहिला जो काही ऑप्शन आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुमचा जो काही पिनकोड आहे तो इथं तुम्हाला पोस्ट ऑफिसचा पिनकोड इथं टाकून द्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला इथं खाली व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे तुमची जी काही गाडीचा नंबर आहे तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जो काही गाडीचा चेसी नंबर आहे तो इथं विचारला जाईल. तर तुम्हाला तुमचा जो काही चेसी नंबर आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. चेसी नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या जे काही इंजिन आहे त्या इंजिनचा जो काही नंबर आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा व्हेकल नंबर, तुमचा जो काही चेसी नंबर आहे किंवा इंजिन नंबर आहे तो टाकल्यानंतर तुम्हाला खाली व्हेरीफाय विथ वाहन हा जो काही ऑप्शन आहे त्याच्यानंतर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल इथं पाहू शकता the vehicle is verified म्हणजे तुमचं जे काही गाडी नंबर आहे आणि चेसी नंबर आहे ते संपूर्ण जे आहे मॅच झालेलं आहे. तर तुम्हाला इथं नियरेस्ट सिटी म्हणजे तुमचं जे कोणतं जवळचं जे काय तुमच्या सिटी असेल, तालुका असेल किंवा जिल्हा असेल तर तुम्हाला इथं तो निवडून घ्यायचा आहे. इथं आपण आपला जो काही जिल्हा आहे तो इथं निवडून घेणार आहोत. इथं पाहू शकता धाराशिव, तर आपल्याला इथं निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या जवळचे एच एस आर पी जे काही सेंटर आहे ते तुम्हाला इथं निवडायला सांगितलं जाईल. इथं जे आहे खूप सारे इथं सेंटर दाखवले जात आहेत. याच्यापैकी तुम्हाला जे कोणतं जवळ इथं सेंटर दाखवत असेल तर तुम्हाला ते सेंटर इथं निवडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सेंटर निवडल्यानंतर तुम्हाला इथं खाली तुमची जी काही बुक अपॉइंटमेंट डेट सांगितली जाईल, म्हणजे त्या तारखेला तुम्हाला तिथं जाऊन तुमची जी काही नंबर प्लेट आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. तर याच्यासाठी तुम्हाला तुमची जी काही तारीख असेल ते इथं निवडायला सांगितली जाईल. इथं आपण तारीख निवडली आहे. तारीख निवडल्यानंतर तुम्हाला इथं खाली स्लॉट निवडायला सांगितलं जाईल, म्हणजे कोणत्या टाईममध्ये तुम्हाला तुमची H S R number plate बसवून मिळेल. तर तुम्हाला इथं तुमचं जे काही स्लॉट अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही इथं निवडून घेऊ शकता. आणि याच्यानंतर खाली तुम्हाला संपूर्ण माहिती भरल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही नेक्स्टवर क्लिक कराल तसं जे आहे इथं पाहू शकता खाली वाहनांचा प्रकार निवडा असं विचारलं जाईल. इथं तुम्हाला तुमचं जे कोणतं वाहन असेल तर तुम्हाला इथं निवडून घ्यायचं. आपण इथं मोटरसायकलसाठी जर करणार असाल तर इथं मोटरसायकल किंवा तुमच्याकडे स्कूटर असेल किंवा इलेक्ट्रिक टू व्हीलर असेल तर तुम्हाला टू व्हीलर निवडून घ्यायचं आहे. इथं आपण मोटरसायकलसाठी करणार आहोत तर इथं मोटरसायकल निवडून घेणार आहोत. त्याच्यानंतर खाली वाहनाचा प्रकार नॉन ट्रान्सपोर्ट आणि खाली इंजनचा प्रकार विचारला जाईल. इथं तुम्हाला खूप सारे पर्याय दिसतील, याच्यापैकी not available पर्याय निवडून घ्यायचा आहे आणि तुम्हाला मालकाचे नाव म्हणजे ज्यांच्या नावावर गाडी आहे त्यांचं इथं तुम्हाला नाव टाकून घ्यायचं आहे. मालकाचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला खाली इथं जी एस टी नंबर आहे का असं विचारलं जाईल, असेल तर तुम्हाला इथं टाकायचं आहे, तर तसं तर काय टाकू नका. त्याच्यानंतर खाली बिलिंग राज्य इथं तुम्हाला निवडलं जाईल, ते तुम्हाला maharashtra निवडायचे आहे आणि खाली नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही नेक्स्टवर क्लिक कराल तिथं तुम्हाला इथं बिलिंगचा पत्ता विचारला जाईल, इथं तुम्हाला तुमचा पत्ता टाकून घ्यायचा आहे. लँडमार्कमध्ये तुमचं जे काही गाव असेल त्याचा टाकून घ्यायचं नाव. त्याच्यानंतर ईमेल I D नाही टाकला तरी चालेल. त्याच्यानंतर खाली तुम्हाला नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही नेक्स्टवर क्लिक कराल तसं जे आहे इथं click here to request O T P म्हणजे तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल, तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल, तर तुम्हाला तो ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो इथं टाकायला सांगितलं जाईल. इथं पाहू शकता पंधरा वजा तीन असं इथं दाखवलं जात आहे. तुमच्या केसमध्ये ते आहे वेगळं असू शकतं, तर तुम्हाला जे काही इथं कॅल्क्युलेशन करून जे उत्तर येत आहे ते इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. इथं बारा येत आहे तर इथं आपण बारा टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर खाली व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं जे आहे पेज रिलोड होईल. पेज रिलोड झाल्यानंतर इथं तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती इथं दाखवली जात आहे. इथं आपल्याला किती फीस भरायची आहे तर इथं तीनशे पाचशे एकतीस रुपये फीस जी आहे आपल्याला इथं भरायची आहे. त्याच्यानंतर इथं खाली तुम्हाला पूर्ण माहिती पाहिल्यानंतर खाली टिक मार्क लावायचे आणि खाली आल्यानंतर इथं पे पाचशे एकतीस रुपये असं तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. याच्यानंतर तुमच्याकडे इथं खूप सारे पर्याय दिसतील, याच्यापैकी तुम्हाला जो कोणता पर्याय योग्य वाटेल तो पर्याय इथं निवडून घ्यायचा. इथं आपण यू पी आय हा पर्याय निवडणार आहोत. त्याच्यानंतर खाली इथं U P I I D असं ऑप्शन आहे, तर आपण इथं U P I I D टाकून इथं पेमेंट करणार आहोत. याच्यानंतर तुमची जी काय U P I D असेल तर तुम्हाला इथं U P I D टाकायची. तुमच्या फोनपे गुगल पेमध्ये ती जी काय U P I D आहे ती दाखवली जाते असते. त्याच्यानंतर तुम्हाला खाली मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं जे काय तुमचं फोनपे गुगल पे असेल त्याच्यामध्ये तुम्हाला एक रिक्वेस्ट येईल तीन पाचशे एकतीस रुपयाची, तर तुम्हाला त्या रिक्वेस्टवरती तुम्हाला जे आहे पेमेंट करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही पेमेंट कराल तसं जे आहे पेज रिलोड होईल. पेज रिलोड झाल्यानंतर पाहू शकता असा काही प्रॉब्लेम जर आला तर तुम्हाला परत तुमचं जर पेमेंट सक्सेस झालेलं असेल आणि तुम्हाला इथं पेमेंट फेल झालं असं दाखवत असेल तर त्यासाठी तुम्हाला परत या वेबसाईटवरती यायचं आहे आणि या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथं खाली तुमचा इनवाइस परत हवी असल्यास इथे जे तुम्हाला येऊन क्लिक करा म्हणून सांगितलं जाईल. ते तुम्हाला इथं रिप्रिंट इनवाइस हा ऑप्शन आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुमचा जे काही इनवाइस नंबर आहे तो इथं विचारला जाईल. तो इनवाइस नंबर जे आहे तुमच्या मोबाईलवरती एस एम एसमध्ये तुम्हाला पाठवला जाईल. तुम्हाला जो काही तुमचा इनवाइस नंबर आहे तो इथं आणून तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचा आहे आणि रिक्वेस्ट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही रिक्वेस्ट ओ टी पीवर क्लिक कराल तसं तुमच्या जे काही मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. अशा प्रकारे ओ टी पी येईल आणि तुम्हाला इथं खाली प्रिंटवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही प्रिंटवर क्लिक कराल तसं जे आहे तुमचं जे काही इनवाइस प्रिंट आहे ते तुम्हाला दाखवलं जाईल. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपण आपली जी काही H S R P number plate आहे ती अगदी ऑनलाईन दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपल्या मोबाईलवरती आपण बुक करू शकतो. तर मित्रांनो या मोबाईलवरती बुक करते वेळेस थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. आपण पेमेंट केल्यानंतर पेमेंट जे आहे सक्सेस होत नाही. तर शक्यतो काय करा, जे पेमेंट करते वेळेस हा जो काही पेमेंट करते वेळेस जो क्यू आर कोडचा ऑप्शन आहे तो कॉ ऑप्शन निवडून तुम्ही जे आहे त्याचं पेमेंट करा. दुसऱ्या मोबाईलवरती स्कॅन करून त्याचं जे आहे पेमेंट भरा, म्हणजे तुम्हाला जो काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे काही पेमेंट केल्यानंतर जे काही रिसिप्ट येईल तर ती रिसिप्ट घेऊन आणि तुम्हाला तुमची जी काही गाडी असेल तर ती गाडी घेऊन तुम्ही त्या जे काही सेंटर आहे त्या सेंटरवरती जायचं आहे. तुम्ही जे निवडलेली तारीख असेल त्या तारखेला आणि तुमची जी काही H S R number plate आहे ते तुम्ही तिथून बसवून घेऊ शकता. किंवा तुम्ही जर तुमच्या घरी आणून जर तुम्हाला H S R number plate बसवायची असेल तर तुम्ही तिथं जाऊन मोटरसायकलवरती देखील जाऊन तुम्ही ती जी काही नंबर प्लेट आहे ती घरी आणून तुम्ही बसवू शकता. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जे काही मित्र असतील किंवा परिवारातील कोणी कुटुंबातील लोकं असतील किंवा कोणी असेल तर त्यांना हा व्हिडिओ पाठवा, कारण त्यांच्यासाठी हा जो आहे व्हिडिओ महत्त्वाचा ठरू शकतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.